3 जुलै मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्रातील सर्वच शाळांना 8 व 9 जुलै रोजी 2025ला मिळणार सुट्टी. सलग 3 दिवस सुट्टीचे नियोजन. 3 जुलै खास अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 8 व 9 जुलै 2025 रोजी राज्यातील सर्व शाळा बंद राहणार. कारण काय? महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आणि कामाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे राज्यातील सर्व शाळा 8 आणि 9 जुलै 2025 रोजी बंद राहणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी तसेच त्यांच्या पालकांनी याची नोंद घेणे असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान आता आपण राज्यातील सर्व शाळा आणि 2 दिवस का बंद राहतील याबाबतची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही आपणास सांगू इच्छितो की गेल्या वर्षी अनुदानित तसेच अंशतः अनुदानित शाळांना पुढील वाढीव अनुदानाचा टप्पा मिळावा यासाठी 1 ऑगस्ट 2024 पासून महाराष्ट्रात सलग 75 दिवस वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन पुकारण्यात आले होते. दरम्यान सरकारने या आंदोलनाचा धक्का घेतला होता. या 75 दिवसाच्या वेगवेगळ्या ठिकाणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने 10 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील अनुदानित शाळांना पुढील वाढीव टप्पा देण्याचे घोषित करण्यात आले होते. मात्र राज्य सरकारकडून 14 ऑक्टोबर 2024 रोजी निघालेल्या GRमध्ये राज्यातील अनुदानित तसेच अंशतः अनुदानित शाळांना निधीची तरतूद करण्यात आली होत नव्हती. महत्त्वाची बाब अशी की अजूनही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित मागणीकडे सरकारने गांभीर्याने लक्ष घातलेले नाही. आश्वासन दिलेले असतानाही मागणी पूर्ण होत नाहीये. याचमुळे आता 8 आणि 9 जुलै रोजी 2025 महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळा बंद राहणार आहेत. हे 2 दिवस राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शाळा बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नसल्याने प्रशासनाला सदर विषयाची आठवण करून देण्यासाठी आता पुन्हा एकदा आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. आझाद मैदानावर आंदोलन केले जाणार. येत्या 5 दिवसांनी म्हणजेच 8 व 9 जुलै रोजी राज्यातील सर्व प्रकारच्या शाळा बंद ठेवून हजारो शिक्षक आझाद मैदानावर आंदोलन करणार असल्याची माहिती समोर आली आहे. महत्त्वाची बाब अशी की शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या शाळाबंद आंदोलनाला महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ महाराष्ट्र राज्य संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ तसेच राज्यातील सर्व शिक्षक संघटनाकडून बिनशर्त पाठिंबा देण्यात आला असल्याचा दावा केला जातोय. यामुळे राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून काय निर्णय घेतला जातो हे पाहण्यासारखे ठरणार आहे.